शेतकऱ्यांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणारे आमदार बबनराव लोणीकर यांचा निषेध करण्यात आलाय. नांदेडच्या नायगाव शहरात प्रहार संघटनेच्या वतीने लोणीकरांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आले. तर यावेळी कार्यकर्त्यांनी लोणीकरांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करत त्यांचा निषेध नोंदवलाय.
लोणीकरनी आमच्या जे शेतकरी बापाला घाण शब्दामध्ये बोलला आणि त्यांना काय आमच्या मायबापाला देवलाल नाही की चप्पल, बूट, जोडा, कपडे, अन्नवस्त्र. आमचा स्वतः मेहनत करून आमचे बाप भाऊ सगळे कष्ट करून शेतामध्ये राब राब राबून ह्या जेव्हा शासनाला देऊ लागले आणि आम्हाला जेव्हा बबनराव लोणीकरना असं बोलते तर या बबनराव लोणीकरचा आता काही खैर नाही. आता यापुढं तरी असं कोणी करू नका, नाही गेलं तर राजीनामा देऊन शिस्त बाजूला होऊन.
जे बबनराव लोणीकर या आमदार साहेबांनी जे शेतकरी व लाडक्या बहिणीवर जे वक्तव्य केलेले आहे त्याबद्दल प्रहार दिव्यांग क्रांती संघटना व प्रहार जनशक्ती पक्ष तालुका नायगाव, मुदखेड आणि जिल्हा नांदेड यांच्या वतीनं आम्ही आज त्यांना जोडे मारून आंदोलन या नायगाव ठिकाणी केलेले आहोत आणि त्यांचा जाहीर निषेध करतो. जय प्रहार, जय प्रहार.
दिव्यांग संघटनेच्या वतीने नायगाव तालुका बिलोली धर्माबाद आणि जवळपास 2 मतदारसंघाच्या वतीने नायगाव शहर या ठिकाणी हेडगेवार चौक या ठिकाणी आम्ही बबनराव लोणीकर यांनी माझ्या शेतकरी बाबाबद्दल वक्तव्य चुकीचं केलं होतं, त्या निषेधात आम्ही या ठिकाणी निषेध केला आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की बबनराव लोणीकर यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, त्यानंतर संबंधितावर मानहानीचा गुन्हा दाखल करावा, त्यानंतर माझ्या शेतकरी बापांचं या सरकारने कर्ज माफ करावं, अशा पद्धतीची मागणी आमची आहे. आणि बबनराव लोणीकर यांचा पुतळा आम्ही या ठिकाणी जाळून या 4 तालुक्याच्या वतीने आम्ही निषेध केलेला आहे. आमचं दैवत, आमचं नेतृत्व आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेबांच्या विचाराने आणि त्यांच्या भूमिकेने, त्यांच्या आदेशाने आम्ही हे सर्व काही करत आहे. आणि भाऊच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली पाहिजे. या अगोदर कृषी मंत्री कोकाटे साहेबांनी बोललं होतं की या कृषी मंत्री पद म्हणजे वसाडगावची ती पाटीलकी आहे, म्हणजे माझ्या शेतकरी बाबाला तुम्ही एवढं हलक्यात घेताय का? हा, आम्ही शेतकरी पुत्र जर आम्ही एकत्र आलो तर तुमचं मंत्रीपद राहणार नाही. आणि त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हणलं इलेक्शनच्या अगोदर की आम्ही 2 महिन्याच्या सत्ता स्थापन झाल्या 2 महिन्याच्या आतमध्ये आम्ही कर्जमाफी देऊ आणि नसेल दिलं तर आम्ही आमची पवाराची अवलाद नसेल. आता महाराष्ट्राला माहीत झालेली आहे की आदरणीय शरद पवार, अजितदादा पवार यांची अवलाद कोणाची आहे. त्यानंतर देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी देखील इलेक्शनमध्ये आमसभेमध्ये विषय मांडला होता की माझ्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार. आज जवळपास सत्ता स्थापन 8-9 महिने झालेले आहेत, पण शेतकऱ्याचा माझा सातबारा कोरा झाला नाही. हाही व्यक्ती माझ्या शेतकरी आणि सामान्य माणसाची दिशाभूल केलेली आहे. अशा पद्धतीची सर्व मागणी आमची आहे. माझ्या शेतकरी बांधवांना, माता भगिनींना आणि माझ्या सामान्य माणसाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. कोणी बी यावर टिकली मारून जावं अशी अवस्था माझ्या शेतकऱ्याची झालेली आहे. महाराष्ट्रातील या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, एकजुटीने ताकद निर्माण केली पाहिजे आणि असा हरामखोर लोकांवरती आपण घाला घातला पाहिजे, त्यांच्यावर हल्लाबोल केला पाहिजे. आज माझ्या शेतकरी पुत्रांना आणि माझ्या शेतकरी बांधवांना विनंती.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.